नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 4 सप्टेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये असून दुसरे कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगडमध्ये आहे. आज राज्यात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर जास्त राहील. आज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग, धुळे जिल्ह्याच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याचा पश्चिम भाग, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, अहिल्यानगरचा पश्चिम उत्तर भाग, भंडारा जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच गोंदिया, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या सकाळपर्यंत नंदुरबार तसेच नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग सोडून इतर भागात, तसेच पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. वरीलपैकी काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, तसेच कोकणात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच मुंबई व उपनगरात, तसेच पालघर, डहाणू, तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच संभाजीनगर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. या भागापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. या भागात तापमानामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. मी दिनांक 2 सप्टेंबर रोजी दिलेल्या अंदाजात सांगितले होते की राज्याच्या दक्षिण भागाकडून दिनांक 4 सप्टेंबरपासून राज्यात भाग बदलत दिनांक 10 सप्टेंबरपर्यंत पाऊसमान कमी होत जाईल असे सांगितले होते. त्याप्रमाणे आजपासून राज्याच्या दक्षिण भागाकडून पाऊस पुढील 5 ते 6 दिवस भाग बदलत कमी होत जाणार आहे. त्यामध्ये एखादा दुसरा दिवस कमी जास्त होऊ शकतो.
सदर काळात ज्या शेतकरी बंधूंचे पिके काढायचे असतील तर ते त्यांनी पिके झाकण्याची व्यवस्था करूनच पिके काढावी, कारण एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन थोडा वेळ पाऊस पडण्याची शक्यता असते. तसेच दिनांक 13 सप्टेंबर रोजी तयार होणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात खूप मोठा पाऊस पडेल असे सध्या सांगितले जात आहे, पण मला तशी परिस्थिती दिसून येत नाही. राज्यातील 3-4 जिल्हे सोडले तर राज्यात इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाटते आहे व 3 ते 4 जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाटते आहे. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून यामध्ये वातावरणातील बदलामुळे काही बदल झाल्यास आपणाला तसे सांगितले जाईल. सदर हा अंदाज राज्यातून मी प्रथम देत आहे. तसेच दिनांक 22 किंवा 23 सप्टेंबरपासून राजस्थान राज्यातून मान्सूनचा परतीचा प्रवास चालू होण्याची शक्यता असून आपल्या राज्याच्या नंदुरबार जिल्ह्यापासून दिनांक 26 किंवा 27 सप्टेंबरपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करावे, सबस्क्राईब करावे व शेअर करावे. धन्यवाद.